क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन तसेच ठाणे महानगरपालिका ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने व ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या सहकार्याने आयोजित छत्रपती शिवाजी महाराज चषक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा सन दोन हजार तेवीस चोवीस ठाणे या स्पर्धेचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते संपन्न. यावेळी माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर नरेश म्हस्के, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, ठाणे महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर, क्रीडा मंत्रालयाचे उपसचिव सुनील हांजे, क्रीडा उपसंचालक नवनाथ फरतडे, ठाणे जिल्हा क्रीडा अधिकारी सुवर्णा बारटक्के, महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे सर कार्यवाह बाबूराव चांदोरे, मंत्रालयाचे उपसचिव सुनील हांजे, महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी यांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्यास मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून आणि दीपप्रज्वलनाने झाली.